मिरच्या नाही गावाच्या लय वा हे नाही निबार वजन भरत नाही. आमच्या वांग्याला कसं काय फुलकळी लागली बघा, असली फुलं आहे ती एकदम मस्त लय. बरीच गावून एक कॅरेट तरी वांग्याचं गावून असं मला वाटतंय. आणि हो का असली अजय अंकुरचं वांग आहे. नेहमी वांग लावताना अजय अंकुरचंच लावायचं ध्यान रोप आणताना, कारण का हे इतकं वांग काट्याचं असतं ना, जितकं काटं असतं ना वांग्याला तितकं ती खायला भारी लागतं. तर आमचा असा वांग्याचा फड आहे, आठच व वळी इथं, पण आपलं घालतं एक आठवड्यानं. काय चार वेळा तसलं पुढं पुढं काय दोन नुसतं माणसाच्या.
वांग्याचं कॅरेट गाव नाही तर काय होईल, घरात झोपल्या दहा वाजेपर्यंत, बारा वाजल्या तरी झोपायचं म्हणायचं वांग्याचं कॅरेट गावल.
हम्म सकाळ झालं तुम्ही काम करत होता त्याच्यामुळे काय करायचं.
हा आणि आत्याला गवार गावली वय, गावात नाही तर काय होईल.
हो चार वाप्यात गावली की ते पण आलं.
हा कामाचा दिवा आणि कुठं नाही ठेवा, असं झालंय.
हम्म आणि ही चार वा हाय तर कुठं कुठं रोपाचं ते खाया तोडत जा.
हा जॅक्या हा दुबईवरनं जाऊन आल्यापासून उघड नाटकं चालल्यात.
बाय व्हायला लागले.
तर असं नाही मित्रांनो, मी आज वाढवू घरी होतो, तर मी कुठेतरी निघालोय, भूर चाललोय, भूर असा चाललोय की भूर इचरूच नका. आज माझा आनंदाचा दिवस आहे. आणि इकडं बघू काय करते. तर असून दे, तिने तसला शेंट काय काय टाकलंय का खाली, ती तसले टाकले लिक्विड तिने माय लाईफस्टाईलमधून आणले मित्रांनो, फरशी पुसायचं. आणि तिने दहा वेळाच गरज होती या, तर असून दे.
वास कसला येतो?
वाव छान वास येतो या. तर असू दे, मी नाही सांगणार, मी नाही जाहिरात करणार तिच्या ह्याची.
नका करू, नका करू ते.
हां तर कसं लगे म्हणेन तुम्ही पण घ्या माय लाईफस्टाईल.
हा घरात बी येऊ नका तुम्ही.
हां लगे म्हणाय बसले तुम्ही माय लाईफस्टाईलचं गिफ्ट माय लाईफस्टाईलचं घ्या म्हणून. त्याच्यापेक्षा म्हणलं ही जी जाहिरातच कराय नको आणि सांगायला नको. असून दे या. काय म्हणते बुका?
नाचू नका राव. बसा खुर्ची तिथं,
ओके तर पाय भरला पुस जर थांब ना, पुसून दे पायाला.
वर घ्या पाय.
ते काय म्हणते बुका आणखी?
काय म्हणू, चाललंय आता.
हां बरं चहा कर एकदा जाऊन दे.
ओ चौथी वेळ आहे सकाळवरनं.
आई <coughs> करला का चहा? आणि कसं मित्रांनो घर स्वच्छ दिसतंय.
तुम्ही घरी थांबत जर जाऊ नका हो.
असे काम आलंय
तासाला दीड तासाला चहा कर, चहा कर. तीन वेळा चहा झाला ना, आता ही चौथी वेळ.
कर चहा.
अजून बारा वाजायचे.
बरं कर चहा एकदा, एकदा पिऊन दे चहा. चहा पिल्याशिवाय मला कसं असं मूड लागत नाही आणि चांगल्या कामाला चाललोय.
जेवा अजून एकदा तुम्ही. नाही देणार मी चहा.
कर कर करला का <coughs> उरक. त्या फरशीचा कलर जायचा च्या मायला हे करून करून सारखे. उरक. बारा अठ्ठेचाळीस झाल्यात, जाऊन दे मला उशीर होईल, चांगल्या कामाला चाललोय.
हं?
माझं काम आता ह्यांनी चालू केलंय.
हा
निघालं होतं पण फोन आला.
नाही ते गेले खिडक्या घाण दिसले मला मित्रांनो. काय करायचं, असली घाण मला आवडत नाही.
काय म्हणलात तुम्ही?
लय मळ घर मित्रांनो, काय सांगतो.
रोज तुम्हालाच पुसायला लावेल मग.
आणि रोज कोण पुसत?
<laughs> हो का? तर काचा पुसून घ्यायचं चाललंय.
गादी आणली, गादीने कसं निघते ते बघायसाठी ट्रायल घेतो.
हम्म, हम्म. निघतंय छान. पुसायचं चाललंय. चहा बनवून दिला, निघाले होते, परत फोन आला म्हणून थांबले.
थांबलो थोडं उशिरा बोलावलं,
हा, उशिरा बोलावलंय मग तोपर्यंत घर साफ करून होईल.
तोपर्यंत काचा क्लीन
काय काय जणी म्हणतात तुला काय वाटतं का नाही नवऱ्याकडून पुसून घेते असं तसं, पण हाय ह्यांना नाद आहे, म्हणजे त्यांना कामाचं असं कुठल्या काय हे वाटत नाही, जे हाय ते हाय, कामाला कुठल्या ते लाजत नाही तर. आणि ती गादी ती आणून दिली होती मला, पण मी पुसलं नव्हतं, ते म्हणलं बघू निघते का, पण लई छान निघते काच.
क्रॅश पडत नाहीत,
आणि हां क्रॅश पण नाही पडत काचाला.
फडक्याने क्रॅश पडते.
हम्म. चाललंय घर म्हणलं म्हणजे असं बांधलं घर मोठं तर तितकं ते साफ पण ठेवावं लागतं. माझं रोजच्यापेक्षा एक तासाचं काम वाढलं आहे, कारण एक दोन तीन वेळा तरी झाडून घेणं आणि झाडून घेतल्यानंतर एकदा दिवसातून एकदा तरी पुसणं दिवसातून.
तुझा एम होईल. हा,
काचाही नाही पुसत मी रोज डेली, आठवड्यातून एकदा पुसते.
महिन्यातून पंधरा दिवसातून एकदा पुसते.
हो तुम्ही बघा घरीच असता.
ये इकडे लाईव्ह ये,
लाईव्ह ये म्हणजे हं, काय
ये ये की बुबा आठवड्यातून पुसती.
हं.
आणि इथं जाया झालेत, जाया या जाया झाल्यात,
कुठं येतं कुठं येत मला नाही दिसत. <laughs> मला दिसतच नाही.
जाया झाल्यात इथं, इथं जाया झाल्यात. आणि बघू आठवड्यातून एकदा पुसते असं ते आठवड्यातून एकदा पुसलं की जाया होते सगळीकडे.
असंच असतं, करून सवरून म्हणतात ना, गरिबाची दुनिया कुठं राहिली का नाही तरी आता.
पाच मिनिटाचं काम नाही, फक्त असं फिरवायचं.
बर करत जा एकदा आठवड्यातून तेवढं.
अगं मी रोज करेन
<laughs>
काय रोज. मला फक्त सकाळी लवकर उठायला लागेल. एक तास उठलो तर एका तासात घर नट होईल. जाऊ दे म्हणतो, हाय बायको, तिला किती आच येईल ते बघायची.
हो का?
मग काय,
बर बघा तर नका लय लय नका त्यांना ऐकून दाखवू आणि नका लय बोलू गरीबाला उगं नुसतं.
हा गरीब.
आज लाईट नाही म्हणून घरी आहे तर लय नुसतं बोलायचं टमाटामा टमाटामा.
ओके ओके.
हां असू द्या, काढला आपला छोटासा दुपारचा व्हिडिओ.
तुम्हाला मित्रांनो सकाळ फरशी पुसून घेतली वरची, जिना अक्का पुसून घेतला,
हम्म ओय मी पुसत होती, माझ्या हातात घेतलं, दे म्हणलं मी पुसतो.
पण मला ते आवडणार ना तुझं पुसलेलं वरची वर.
बर
त्याचा मळ ना मळ निघला पाहिजे, खेच ना खेच. एखाद्या घरात आलं तर त्याला लाज वाटली पाहिजे की बाबा जर हे तसं नाही, एकदम स्वच्छ टकाटक जिथली तिथं काम केलं पाहिजे. की ह्याच्यात असं असं असंच करायचं असतं, गाडी अशी फिरवायची असते दाबून.
काय झालं माहितीये का, बायपाशी गेलं, <laughs> बायपासनं आलं, मी पुसत होती. आता मला काहीतरी म्हणणार, घरी असल्यावर कामच तेवढं असतं तुम्हाला.
बाय याच्या प्या अहो या अय दोघीला माहिती केली बोलू का?
बोला की माझ्या सासू सुना म्हणा की माहिती की काय
अय, या चप अय छकुबाई.
वहिनी तुमची वहिनी बिहिणी काय म्हणायची पद्धत तुमच्याकडं?
वेब सिरीज मध्ये सगळी छकुबाई म्हणतात तेव्हा.
ती वेब सिरीज मधलं वेब सिरीज मध्येच गेलं, तुमचं काय इथं?
वहिनी, माझी लाडाची वहिनी काय म्हणे
बर असू द्या, बघा येतात का चहा मांडायला, नाहीतर मला बी जायचंय त्यांना वांगीन ती तोडून लागायला, कारण आत्यांना बाजारला जायचंय. तीन
बघ खरंच ग, तू का तर पुसत नाही काय ग?
पुसते आहो, बाहेरून मळल्यात काचा, बाहेरून मळल्यात.
हा नक्की का बाहेरून मारलं?
जा बरं बाहेर तुम्ही, विश्वासच नाही काय करावं. <laughs> असं बाय सगळ्यांना, नाही पुसत तर नाही पुसत.
मला नाही वाटत तू पुसत आजची. अगं बघ की किती मळ निघतोय ह्याच्यात.
बाहेरून जा की तुम्ही,
हा
बाहेरून पोर हिथं ह्या का खिडकीत सारखं डोकं ती विचारतात ना, सारखं हात लावतात कसलं बी हो का, तरी सारखं पुसते हो का,
डॉक्टर बाहेरून म्हणते की हो किती मळ आलेत.
मळाल्यातच ते सारखं पुसावं लागतं. काचच तुम्ही टाकल्यात तशा तर काय टाकताना सांगितलं मला वाटतं कोणी कोण आई साहेब म्हणल्या होत्या काचा अशा टाकताय पण लय पुसावं लागणार इथं.
हम्म.
हम्म असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला छोटासा व्हिडिओ सांगा, छोटासा नाही मोठा झालाय बरं का. Bye bye.